बातमी ठाकरे गटाच्या गोटातून. महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे गटाचं मंथन सुरू झालेलं आहे. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ठाकरे गटाचा मेळावा होतोय. या मेळाव्यात पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना दिग्गज नेते मार्गदर्शन सुद्धा करणार आहेत. तर ठाण्यामध्ये हा मेळावा होणार आहे आणि या मेळाव्यासाठी ठाकरे गटाचे दिग्गज नेते मार्गदर्शन करणार आहेत. Eknath Shinde यांच्या बालेकिल्ल्यामध्ये ठाकरे गटाचा मेळावा होणार आहे आणि या मेळाव्यामध्ये ठाकरे गटाचे नेते हे ठाकरे गटाच्या कार्यकर्ते, पदाधिकारी यांना मार्गदर्शन करतील. ठाण्यातील NKT हॉलमध्ये ठाकरेंचा मेळावा होणार आहे आणि या मेळाव्यानंतर पदाधिकाऱ्यांसोबत बैठक सुद्धा घेतली जाणार आहे. Eknath Shinde यांचा ठाणे हा बालेकिल्ला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडलेत. कुणाल,
जगदीश, एकंदरीत पाहायचं झालं तर थोड्याच वेळामध्ये संजय राऊत असतील, सुभाष देसाई असतील, सुनील प्रभू, त्याचप्रमाणे जे पहिल्या फळीतील ठाकरेंच्या सेनेचे जे नेते आहेत ते ठाण्यामध्ये दाखल होणार आहेत. आनंद दिघे यांच्या अर्धाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करणार आहेत. मात्र त्याआधीच शिंदेंच्या शिवसेनेचे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी जमायला सुरू झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आनंद आश्रम या ठिकाणी हे सर्वच जण जमा झालेले आहेत आणि शिवसैनिकांकडून त्यांना विरोध देखील होणार आहे. आपल्यासोबत काही शिवसैनिक आहेत. सर, आनंद दिघे यांच्या अर्धाकृती पुतळ्याला हार घालण्यासाठी संजय राऊत येत आहेत, काय नेमकी भूमिका शिवसेनेची असणार आहे?
शिवसेनेची भूमिका त्यांना हार घालून देणारच नाही आम्ही त्यांना. पहिले मुळात म्हणजे ते नाटक करायला येतात, खाली दाखवायला येतात आमचं दिघे साहेबांवर प्रेम आहे, हे सगळं खोटं आहे त्यांचं.
पण एकंदरीत या संपूर्ण महाराष्ट्र दौऱ्याची सुरुवात ठाण्यातून करतायत, सगळ्या पहिल्या फळीचे नेते ठाण्यामध्ये येत आहेत.
काय झालं आहे, शिवसेना उबाठा संपलेला आहे.
नक्कीच एकंदरीत पाहायचं झालं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जे आहेत ते जमायला सुरुवात झालेले आहेत. जगदीश, आपल्यासोबत महिला पदाधिकारी देखील आहेत. मॅडम, या ठिकाणी संजय राऊत जे आहेत ते येणार आहेत, त्यांच्यासोबत अनेक नेते आहेत. आपण या ठिकाणी जमा झालेला.
आम्ही ते जर इथे आमच्या ज्या गुरुवर्य आहेत त्यांना जर अभिवादन करण्यासाठी, नमस्कार करण्यासाठी जर येत असतील तर आमचा त्याला काही विरोध नसेल. पण इथे येऊन जर ते काही पक्षाविरुद्ध घोषणाबाजी किंवा जर इथे येऊन ते राजकारण करत असतील तर आमचा सबसेल त्याला विरोध असेल, आम्ही त्यांना विरोध करू.
ठाणे शहराचे अध्यक्ष, ठाणे शहर प्रमुख आहेत. सर, या ठिकाणी पहिल्या फळीचे नेते येत आहेत, संजय राऊत येत आहेत. काही दिवसांपूर्वी या ठिकाणी संजय राऊतांविरोधात देखील आंदोलन झालेलं आहे, शिवसैनिक या ठिकाणी आलेले आहेत.
संजय राऊतांच्याबद्दल तुम्ही म्हणत असाल तर त्या माणसांनी कधी दिघे साहेबांबद्दल नेहमी असूयाच बाळगलेली आहे. पूर्वीसुद्धा दिघे साहेब आहेत असतानासुद्धा ह्या गोष्टीची त्यांना म्हणजे कधीच आता पण त्यांना परिणती झाली नव्हती. पण आता सगळं संपलेलं आहे. झोपी गेलेले जागे झाले, त्याप्रमाणे उतीप्रमाणे त्यांना आता दिघे साहेबांच्या चरणी सगळं संपलेलं आहे, तेव्हा ते नतमस्तक व्हायला आलेले आहेत. आज संजय राऊतांना 20 वर्षामध्ये दिघे साहेब कधी आठवले नाहीत, का नाही आठवले? माझा पहिला प्रश्न असा आहे, संजय राऊतांना दिघे साहेब का नाही आठवले? राजन विचारे यांना का नाही आठवले? राजन विचारे यांनी सांगावं ना, म्हणून तर त्यांना आज उपरती कळा आलेली आहे.
या ठिकाणी आपण पाहतोय ठाकरेंच्या या ठिकाणी सर्व जे ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे आणि आपण पाहतोय या ठिकाणी बाईक रॅलीच्या माध्यमातून हे जे ठाकरेंच्या शिवसेनेचे सर्वच नेते आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी जी आहे ती शिवसेनेकडून करण्यात येते. आपण पाहतोय या ठिकाणी बाईक रॅली सोबत सर्वच नेते जे आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी शिवसैनिकांना अडवण्याचं काम जे आहे ते पोलिसांकडून करण्यात येत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राडा जो आहे तो शिवसैनिकांमध्ये संघर्ष या पोलिसांमध्ये आणि शिवसैनिकांमध्ये होताना पाहायला मिळतो. आपल्यासोबत ही गाडी आहे, गाडी पाहतोय आपण या ठिकाणी
जी
नेते यायला सुरुवात झालेली आहे. आपण या ठिकाणी नेते यायला सुरुवात झालेली आहे. संजय राऊतांची देखील गाडी आलेली आहे. संजय राऊतांसोबत अनेक जे नेते आहेत ते देखील यायला सुरुवात झालेली आहे. राऊत साहेब या ठिकाणी राऊत साहेब
सध्या या गाडीमध्ये संजय राऊतांच्या विरोधात घोषणाबाजी होते आहे.
संजय
ही सध्याची थेट
राऊत साहेब या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मात्र या ठिकाणी शिवसैनिक जे आहेत ते मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले पाहायला मिळतात. या ठिकाणी विनायकजी राऊत आहेत. राऊत साहेब या ठिकाणी संजय राऊत यांच्या विरोधात घोषणाबाजी दिली जाते शिवसैनिकांकडून,
अशा कोकलणाऱ्या भुंकणाऱ्या कुत्र्यांकडे आम्ही लक्ष देत नाही.
पण या ठिकाणी ठाकरे गटाचा मेळावा होतोय ठाण्यातून सुरुवात करतात.
आता ते आम्हाला आधी आम्हाला जाऊन दे.
या ठिकाणी आपण पाहतोय ठाकरे गटाचे सर्वच नेते जे आहेत ते यायला सुरुवात झालेले आहे. या ठिकाणी विनायक राऊत आलेले आहेत आणि बाकीचे पण नेते यायला सुरुवात झालेली आहेत. केदार दिघे या ठिकाणी पोहोचलेले आहेत, जिल्हा प्रमुख शिवसेनेचे सर या ठिकाणी शिवसैनिकांकडून घोषणाबाजी करण्यात आली. चंद्रकांत खैरे असतील, राजन विचारे आणि आता संजय राऊत यांच्याकडून आनंद दिघे यांच्या अर्धाकृती पुतळ्याला पुष्पहार जो आहे तो अर्पण करण्यात येतोय. दोन्ही बाजूनी म्हणजे दोन्ही गटाकडून घोषणाबाजी जी आहे ती मोठ्या प्रमाणात होताना पाहायला मिळते. या ठिकाणी पोलीस त्यांना अडवण्याचा प्रयत्न करतायत, मात्र तरी सुद्धा दोन्ही गटामध्ये संघर्ष जो आहे तो सुरू असल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी अर्धाकृती पुतळ्याला संजय राऊत यांनी हार घातलेला आहे आणि ते आता निघालेले आहेत. आपल्यासोबत संजय राऊतांशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करूया.
शिंदेच्या शिवसेनेकडून अडवण्यात येत आहे, घोषणाबाजी देत आहे तुमच्या विरोधामध्ये.
चला वा पुढे, चला पहिले निघून द्या.
तू माझ्या गाडीत बस. मला विरोध, मी आलोय ना.
दोन्ही बाजूने संघर्ष होताना पाहायला मिळतोय.
काय गरज नाही.
शिंदेंच्या ठाण्यापासून तुम्ही या दौऱ्याला सुरुवात करत आहात, कसं पाहता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संघर्ष आहे? राऊत साहेब, या ठिकाणी चंद्रकांतजी खैरे आहेत आपल्यासोबत. खैरे साहेब, या ठिकाणी शिवसेनेचं आंदोलन या ठिकाणी पाहायला
नाही, ते
या ठिकाणी आपण पाहतोय दोन्ही बाजूला संघर्ष जो आहे तो पेटलेला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत ठाकरे गटाचे माजी खासदार अरविंदजी सावंत आहेत. सावंत साहेब, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संघर्ष पाहायला मिळतोय.
संघर्ष आयुष्यभर पाहत आलोय आम्ही नवीन.
आपल्यासोबत विनायकजी राऊत आहेत. देसाई साहेब, या ठिकाणी संघर्ष पाहायला मिळतोय, मोठ्या प्रमाणात शिवसैनिक आक्रमण.
ते का विरोध करतायत का कल्पना नाही आहे. आणि आज इथे ठाणे जिल्ह्यामध्ये, ठाणे शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सगळे नेते आलेले आहेत आणि स्वर्गीय आनंद दिघेंना अभिवादन केलं. आज आमचे कार्यक्रम आहेत ते करण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. कुठचाच विरोध करण्याचं हे कारण नाही असू शकत आणि याच्यामध्ये त्यांची मानसिकता दिसून येते.
पण सर, ठाण्यातून आपण सुरुवात करत आहात. उपमुख्यमंत्री Eknath Shinde बालेकिल्ला समजला जातो. ठाकरे गटाचा पहिला मेळावा महाराष्ट्र दौऱ्याला इथून सुरुवात करताय.
शिवसेना प्रमुख आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची निर्मिती केल्यानंतर राजकीय क्षेत्रामध्ये आज तुम्ही पाहिलं तर मुंबई महाराष्ट्रामध्ये आज ठाण्यामध्ये इथे सर्व शिवसैनिक, बाळासाहेबांचे अनुयायी, बाळासाहेबांचे शिवप्रेमी ते इथे पहिल्यापासून आहेत.
एकंदरीत पाहायचं झालं तर दोन्ही गटामध्ये मोठ्या प्रमाणात संघर्ष जो आहे तो आनंद आश्रम टेंभी नाक्यावरती पाहायला मिळतोय. आणि या ठिकाणी आपण पाहतोय आता बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी सर्वच नेते जे आहेत ते पोहोचत आहेत. गेले 5 ते 10 मिनिटं या ठिकाणी मोठा संघर्ष जो आहे तो ठाकरेंच्या शिवसेनेच्या पहिल्या फळीतील सर्वच नेते आल्यानंतर पाहायला मिळाला होता. आता संजय राऊत आणि इतर जे नेते आहेत ते या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी येताना पाहायला मिळत आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेकडून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शक्ती प्रदर्शन देखील करण्यात आलेलं आहे. बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि आपण पाहतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
ज्या पद्धतीने घोषणा झालेल्या आहेत, जे तुमचं स्वागत झालंय शिवसेना UBT च्या नेत्यांचं,
ठाण्या होऊ दे ना घोषणा. गद्दाराने आमचं असंच स्वागत केलं पाहिजे.
आजचा अनुभव अपेक्षित होता तुम्हाला?
नक्कीच.
पण मग त्या तयारीशी आलेल्या शिवसैनिकांना
काही तयारी करायची गरज नाही. शिवसैनिक खंबीरपणे उभा आहे. आता हळूहळू तुम्हाला ठाण्यातलं चित्र दिसेल काय आहे ते. या कुठे गेले बाकी सगळे?
नक्कीच नक्कीच एकंदरीत पाहायचं झालं तर या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला
साहेब, तयारी होती का?
अरे तयारी, अरे आम्ही शिवसैनिक आहोत.
कारण यापूर्वी असे अनुभव.
चला.
या सगळ्या संदर्भातली तयारी होती, कारण अशा प्रकारचे विरोध होणार आपल्याला काही माहिती होतं?
100% विरोध होणार. मला वाटतं हे खूप लाजिरवाणी गोष्ट आहे की ज्या गुरूंना आपण मानतो त्या गुरूंच्या इकडे जर का या महाराष्ट्रातले नेते येत असतील, त्यांच्याकडे त्यांना पुष्पहार घालायला, मला असं वाटतं त्याचं स्वागत केलं पाहिजे. घोषणा कसल्या देत आहेत?
सर, अंबादासजी दानवे आपल्यासोबत विरोधी पक्ष नेते. सर, या ठिकाणी शिवसेनेकडून मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी झाली आहे,
हो द्या ना, काय फरक पडतो, उत्तर देऊ.
पण या ठिकाणी तुम्ही आनंद दिघे यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी आला होतात, मात्र दोन्हीकडचा संघर्ष पेटलेला पाहायला मिळाला, दोन्हीकडून घोषणा झाल्या.
संघर्ष करण्याची काही गरज नव्हती. आम्ही आनंद दिघे साहेबांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करणं काही पाप आहे का? ठाण्यात आल्यावर केलंच पाहिजे. आता यांची जळायला लागली ना.
नक्कीच आता हे सर्वच नेते ज्या ठिकाणी सभा आहे किंवा ज्या ठिकाणी मेळावा आहे या ठिकाणी जाणार आहेत आणि त्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेकडून या मेळाव्याचं ज्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, सुसंवाद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे, त्या ठिकाणी पोहोचतील आणि त्यानंतर सर्वच पदाधिकारी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतील. जगदीश.
कुणाल, आनंद आश्रम ते ज्या ठिकाणी मेळावा आहे हे अंतर किती आहे आणि या मार्गावरती शिवसैनिक आहेत का आणि या ठिकाणी पोलीस बंदोबस्त कसा आहे, या सर्वाचा आपण कुणाल याच्याकडून माहिती घेऊच. मात्र आपण बघितलं ठाण्यामध्ये ठाकरे गटाचा मेळावा आहे आणि यावेळेस राडा झाल्याचं बघायला मिळालंय. आनंद आश्रम या ठिकाणी ठाकरे गटाचे नेते हे आनंद दिघे यांना अभिवादन करण्यासाठी गेले होते. त्यावेळेस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिवसेनेचे कार्यकर्ते होते आणि या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली आहे. पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात केलेला आहे. पोलिसांनी या सर्व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना अडवण्याचा प्रयत्न केलाय. ठाकरे गटाचे सर्व नेते ठाण्यामध्ये पोहोचलेले आहेत. ठाण्यामध्ये या मेळाव्याचं आयोजन केलं गेलं आहे.